कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचे काम पोलीस प्रशासन करीत असतात, परंतु काही पोलीसवाले आपल्या पदाचा गैरवापर करून सर्वसामान्यांच्या मनामध्ये दहशत निर्माण करण्याचे काम करीत असतात. असा काहीसा प्रकार शिरपूर शहरातील रथगल्ली वरचेगाव शिरपूर येथे होत आहे. सोनगीर पोलीस स्टेशन येथे कार्यरत असलेले योगेश प्रभाकर ठाकूर यांच्या विरोधात नवयुवक मित्रमंडळ यांच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. योगेश ठाकूर हे पोलीस खात्यात आहेत. नागरिकांना खाकीच्या नावावर काही कारण नसताना गल्लीतील महिलांसमोर ठाकूर हे अश्लील शिवीगाळ करीत असतात व मी पोलीस खात्यात आहे, जातीचा ठाकूर आहे म्हणून तुमच्यावर ॲट्रॉसिटी दाखल करून जेलमध्ये सडून टाकेल अशी धमकी देतात. तुमच्या एकही मुलाला नोकरीस लागू देणार नाही, माझा नाद करू नका. त्यांना अनेक वेळा समजवण्याचा प्रयत्न केला असता मला कोणीही शिकू नका असे उलट उत्तर देऊन मोकळे होतात. म्हणून त्यांच्यावर योग्य ती कारवाई होईल यासाठी नवयुवक मित्रमंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे.
योगेश प्रभाकर ठाकूर.
योगेश
आम्हाला योगेश प्रभाकर ठाकूर या नावाच्या
ठाकूर पोलीस कर्मचारी
पोलीस कर्मचाऱ्याने आम्हाला जातीवाचक शिव्या दिल्यामुळे आम्ही शिरपूर पोलीस स्टेशन इथे गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे.
हां, रथगल्ली.
रथगल्ली, वरचेगाव, शिरपूर.
हां, रहिवासी.
तरी सदर याच कारवाई तत्काळ कारवाई घ्यावी अशी विनंतीची आग्रहाची विनंती आहे सरांना.
ही शिवाजी करताय.
कृपया करून या व्यक्तीला लवकरात लवकर काहीतरी तटबंद करावं असं आम्हाचं सर्व सरकारला आणि साहेबांना विनंती आहे.
शिव न्याय.
योगेश प्रभाकर ठाकूर एक पोलीस कर्मचारी असून सदर गल्लीमध्ये शिवीगाळ लेडीज बघत नाही, आई वडील बघत नाही किंवा धमक्या देतो. मी ठाकूर समाजाच्या असून सुद्धा यांना मी ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करू व यांच्यावर पोलीस भरतीमध्ये कोणत्याही प्रकारच्या व्यक्तीला या गल्लीमधून भरतीमध्ये भरू देणार नाही अशा धमक्या देऊन खोटा गुन्हा दाखल करून देतो व वरिष्ठ पोलीस स्टेशन शिरपूर हे यांच्या पोलीस असून सुद्धा यांनी त्यांच्यावर कोणती कारवाई करता नसता त्यांच्या अर्ज दाखल करून व विरुद्ध पार्टी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रथगल्लीमधून पोलीस गुन्हा दाखल आहे.
पहिले दोन मुलांना.
आम्ही सर्वजण शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये निवेदन देतोय की योगेश प्रभाकर ठाकूर हा सदर पोलीस सोनगीर पोलीस स्टेशनमध्ये कर्मचारी असून याच्यावर सखक्त कारवाई करावी ही विनंती आहे व याच्यावर शिरपूर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. याच्यानंतर आईवडिलांना किंवा कोणाला लेडीजांना शिवीगाळ करू नये हा पहिला प्रतिसाद देतोय आम्ही. याच्यावर यांनी जर काही कारवाई केली किंवा काही झालं तर याला जिम्मेदार शिरपूर पोलीस स्टेशन आहे हे आम्ही व्यक्त करतोय.